नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जलजीवन पाणीपुरवठा योजनेसंदर्भात श्रमजीवीचे जव्हार पंचायत समितीवर आंदोलन. जव्हार तालुक्यात जलजीवन मिशन अंतर्गत ठिकठिकाणी कामे चालू आहेत, परंतु कामे ही निकृष्ट दर्जाची आणि अपूर्ण असून पण बिल हे ठेकेदाराला दिले आहे व योजना ही लवकर व्हावी अशा विविध मागण्यासाठी श्रमजीवी संघटना जव्हार तालुका यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यामध्ये कमलाकर भोले तालुका अध्यक्ष, संतोष धिंडा तालुका सचिव, अजित गायकवाड पंचायत समिती सदस्य व पालघर जिल्हा युवक सचिव किशोर मडवी, जिल्हा सरचिटणीस गोविंद गावित युवक प्रमुख, वसंत वाजे विभागीय सचिव, सुनील इरकुडा तालुका उपाध्यक्ष व तालुक्यातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. सध्या लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले, परंतु जर अशीच परिस्थिती राहिली तर मोठे आंदोलन करण्यात येणार येईल असे संघटनेने कार्यकर्ते यांनी इशारा दिला आहे. वार्ताहर जव्हार तालुका गणेश दळवी यांची रिपोर्ट.
अ, आज जव्हार ता जव्हार पंचायत समिती येथे अ, श्रमजीवी संघटनेतर्फे त्यांच्या पदाधिकारी यांनी जलजीवन मिशन the Jal Jeevan mission अंतर्गत जे प्रश्न होते त्यांच्या संदर्भात आपण पंचायत समिती येथे कार्यकर्त्यांना समोर जाणून घेऊ. अ, साहेब, तुम्ही जलजीवन मिशन अंतर्गत आंदोलन केले, त्याच्याबद्दल काय माहिती मिळाली?
एकूणच जलजीवनमध्ये आम्ही एकूणच माननीय विवेक भाऊंनी जे वाड्याला आंदोलन झालं त्या संदर्भात पूर्ण पालघर जिल्हा असेल, ठाणा जिल्हा असेल, या ठिकाणी पूर्ण आज चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी हे पूर्ण तीन तालु तीन जिल्ह्यामध्ये हे आंदोलन झालं. त्यामध्ये जव्हारमध्ये एकूणच आपल्या जलजीवनच्या योजना एकूणच एकशे सात गावांना आहेत, त्यापैकी तीन गावांचे योजना पूर्ण झाल्या आणि एकूणच आम्ही इथं वाचन करायला लावलं. त्यापैकी एकूणच वाचन केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं काय कायरी असेल, केळघर असेल, त्याच्यानंतर आखर असेल आणि इतर ज्या गावांच्या योजना आहेत त्याच्यामध्ये भरपूर तफावत वाटली. कारण की त्याच्यावरती एक कोटीची आहे तर त्या त्याच्यापेक्षा निमापट आताच रक्कम काढलेली आहे, म्हणजे काढलेले आहे. अशा पद्धतीने आम्ही त्यांना प्रश्न विचारले आणि ती एकूणच योजनेमध्ये जी पारदर्शक पाहिजे ती इथं आम्हाला दिसली नाही. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की आपण जस तुम्ही उपअभियंता आणि तुमचे जेई आणि आमचे गाव पातळीवरले कार्यकर्ते आणि त्याच्याबरोबर सर्व ग्रामस्थ अशा पद्धतीने आपण जाऊन आणि प्रत्यक्ष गावामध्ये काय झालं किती खर्च झाला आणि काय केलंय काम ते आपण प्रत्यक्ष जाऊन पंचनामा करणार आहेत, अशा पद्धतीने यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आणि या ठिकाणी जे आम्ही आंदोलन केलं त्यामध्ये एकूणच इथं जबाबदार व्यक्ती म्हणून कोणी नसल्यामुळे आम्ही हे आंदोलन आटोपतं घेतलं. परंतु यापुढचं आंदोलन जे राहील हे मोठ्या संख्येने आणि निर्णायक आंदोलन करण्याचा या ठिकाणी आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे. एवढंच आजच्या आंदोलनामध्ये ह्या विषय झालेला आहे.
अ, नक्कीच इथे श्रमजीवी संघटनेतर्फे अ, पदाधिकारी संघटनेचे जव्हार तालुका गोविंद गावित, अ, स पंचायत समिती सदस्य अजित गायकवाड साहेब, धिंडा साहेब आणि कमलाकर साहेब यांच्यातर्फे जे आंदोलन केलं, नक्कीच आता पुढे काय आश्वासन दिलं त्याच्यावर परिस्थिती अवलंबून आहे. धन्यवाद. अ, वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी गणेश दळवी यांची रिपोर्ट.